लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज एवढी भन्नाट अशी ट्विस्ट घडलेली आहे की त्याबाबत तुम्हाला सांगता क्षणी हा प्रश्न पडेल की काव्या घर सोडून नेमकी का गेली. आता पाहूया आपण काव्या घर सोडून का जाते. आता काव्या आपली ना चहा घेऊन जीवासाठी येत असते, तर जीवाने दरवाजा लावलेला नसतो. ती दरवाजा खोलते आणि आतमध्ये जाते. पाहते तर काय, हँडमॉल तर तुटलेला आहे आणि तो के वेगळा जे वेगळा झालेला आहे. आता ती केची काच उचलून पकडते, तेवढ्यात तिकडून जीवा येतो. आता जीवा सांगायचा प्रयत्न करतोच की ते माझ्याकडून नाही झालेलं, मी चिटकवतो. न बोलता सगळ्या इशाऱ्यांमध्ये दोघांच्या घडतंच. पण तिला असं आठवतं की तो म्हटला होता की हे हँडमॉल इतकं महत्त्वाचं आहे की हे आपल्या आठवणी कायम ठेवायच्या आणि आपल्या लग्नानंतर आपल्याला हे कायम जाणवलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा आपण सांगायचं की आपण कसं एकमेकांवरती प्रेम केलं होतं. आता हे पाहून तिला अतिशय दुःख झालेलं आहे आणि ती त्याच्यासाठी चहा घेऊन आलेली होती. ती त्याच्या आणि नंदिनीच्या फोटोच्या समोर ठेवते आणि तिथून ती निघून जाते. पण आता आपल्या जीवाचा मात्र जीव घालमेल होते, जीवाच्या जीवाची. आता यानंतर इकडे आपला पार्थ आईशी बोलत असतो की काव्या मस्त अभ्यास करतायत. ॲक्च्युली आईच विचारते की तू बाहेर काय करतोयस, तर तो सांगतो की मी मीटिंग करतोय आणि काव्या आतमध्ये अभ्यास करतायत. त्यांनी बरंच काही अभ्यास करून अचीव करायचं ठरवलेलंच आहे, तर त्यांना करू देत आणि खूप छान अभ्यास चाललेला आहे. तर आई म्हणते हो, मी आल्यापासून पाहतीये तिला, जेव्हापासून ती आली आहे, तुम्ही गेला होतात पनवेलला तेव्हापासून जशी ती आली आहे तशी ती तिच्या अभ्यासामध्ये लक्ष देतेच आहे. पण तिची ही शांतता, अचानक आलेली शांतता याची तर मला भीतीच वाटते. काही अचानक भयानक काही तर घडणार नाही ना? तेव्हा पार्थ म्हणतो नाही गं आई, तू काहीतरी विचार करते, सगळं छान चालू आहे आणि सगळं नीट चालू राहणार आहे. आता यानंतर इकडे नंदिनी आणि जीवा आपला बोलत असतो की काय झालेलं आहे तुला नंदिनी, तू बोलतच नाही आहेस, प्लीज मला माफ कर ना, तुला राग आला आहे का माझा? मी नाही ओरडणार तुझ्यावरती, मी नाही रागवणार, माझं चुकलं आणि तू बोलत का नाही आहेस? अशी शांत शांत राहू नकोस, मी जे विचारतोय त्याचं उत्तर दे आणि मनापासून सांग, खरं सांग ना काय झालेलं आहे. तेवढ्यात नंदिनीला खूपच राग येतो त्याच्या त्या विचारण्याचा सुद्धा आणि ती पटकन बोलून टाकते, तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स हवा आहे का जीवा? तुम्हाला जर डिवोर्स हवा असेल तर मी मोकळं करते तुम्हाला. तेवढ्यात जीवा हे ऐकतच राहतो आणि विचार करतो की आज अचानक हिला काय झालेलं आहे, ही अशी का विचारते? तर ती म्हणते हो जीवा, मी तुम्हाला विचारते आणि तुम्ही त्या प्रत्येक गोष्टीची शपथ घ्या माझ्यासोबत घातलेले 7 फेरे, दिलेले 7 वचन आणि आपलं 1 महिन्याचं लग्न याची तुम्हाला शपथ आहे. तुम्हाला माझ्यापासून त्रास आहे का आणि तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स हवा आहे का? मी तुम्हाला डिवोर्स देते. आणि कसं आहे ना जीवा, तुमचं मला क्लिअर झालेलं आहे की तुम्ही त्या मुलीला विसरण्यासाठी माझ्याशी लग्न केलेलं आहे. पण मला एवढंच माहीत आहे, तो जीवा जो मला सोडवायला तिथे आला होता आणि त्याने मला सोडवलं त्यावेळेसचा आणि लग्नाच्या मंडपातला जीवा खूप वेगळा होता. तो आधीचा जीवा खूप हसत खेळत होता आणि मंडपात आलेला जीवा हा लग्न सप्तपदी झाल्यानंतर जो बदललेला आहे त्याच्यामध्ये काहीच बदल नाही आहे. त्याच्या मनाच्या विरोधात हे लग्न झालेलं आहे हे मला कळतंय. आणि पण ही मुलगी आधीच तुमच्या आयुष्यातून गेलेली होती, पण तुम्ही तेव्हा हसत खेळत होता. म्हणजे याचा अर्थ हाच झाला की तुम्हाला माझ्यासोबत संसार करायचा नाही आहे किंवा तुम्हाला माझ्या सोबत संसार करायला जमत नाही आहे, तर तुम्ही मला तुमचा निर्णय सांगा असं म्हणते. तेवढ्यात पार्थ त्याच्या बेडरूममध्ये जातो आणि पाहतो तर काय, इथे तर काव्या नाही आहे. अरे त्या तर असतील वॉशरूममध्ये गेल्या असतील. आणि असं बोलून तो बघतो तर इथे त्यांचं सामानसुद्धा नाही आहे. आणि कपाट उघडतो, पाहतो तर काय, तर काव्याचे कपडेसुद्धा नाही आहेत आणि काव्याची बॅगसुद्धा नाही आहे. आता ही मुलगी नक्की गेली कुठे? हा सगळा पसारा आवरून काही कळत नाही आहे. तर आता तो खूप चिंतेतच येतो की काव्या नक्की गेली कुठे आणि बॅग वगैरे भरून ते पण कपडेही नाही आहेत, नेमकं काय आहे हे? आणि त्याला सुचायचंच बंद होतं. आता तो काय करतो, या सगळ्यानंतर पहिल्यांदा त्यांना फोन लावतो, म्हणजे आपल्या काव्याला पार्थ फोन लावतो. तर आता काव्या फोनच उचलत नाही, कारण तिने फोन स्विच ऑफ केलेला असतो. आता हे सगळं तिने ठरवूनच केलेलं असतं. आता यानंतर इकडे मात्र ना आपल्या नंदिनीचं हेच चालू असतं की तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स हवा आहे का, सांगा, लवकर सांगा. आणि इकडे मात्र आपला पार्थ आणि मानिनी खूप परेशान झालेले असतात. मानिनीला सुद्धा समजतं की आपली काव्या घरामध्ये नाही आहे, ती सगळं सामान घेऊन बाहेर गेलेली आहे. आणि याच आकांताने ती मानिनी आपल्या नंदिनीला हाक मारू लागते की अगं ए नंदिनी, खाली ये लवकर. आता नंदिनी मात्र घाबरते की एवढ्या मोठमोठ्याने का हाक मारतायत या, आणि जीवासुद्धा घाबरतो आणि दोघं पटापट खाली जातात. आता जिथे आपली नंदिनी विचारत असते की तुम्हाला डिवोर्स हवा आहे का, तर हा प्रश्न तिथेच उरतो. आणि यानंतर खाली एक नवीन सीन क्रिएट होतो की आपली काव्या सगळे कपडे घेऊन गेलेली आहे आणि ती तिच्या मैत्रिणीकडे सुद्धा नाही आहे. मैत्रिणीकडे सुद्धा फोन लावून बघितलेला आहे, तिने जाताना सांगितलं सुद्धा नाही आहे आणि अशी न सांगता गेली आहे याचा अर्थ काय? नंदिनी बघ तूच सांग मला. आता नंदिनी म्हणते थांबा मी तिला पटकन फोन लावते आणि विचारते, तिला चांगलीच खडसवते, हे चुकीचंच आहे. असं करून ती फोन लावायला जाते तेव्हा तो तिचा फोन स्विच ऑफ आहे असं पार्थ सांगतो. आणि इकडे आपला जीवासुद्धा फोन ट्राय करतो, तर जीवाचा फोन तिने ब्लॉक केलेला असतो, त्यामुळे त्याला एक सिंगल रिंग होते आणि बंद होतो. तर आपली काव्या कुठेही न जाता आईच्या घरी सरळ बॅग भरून गेलेली असते. आता यामागचं कारण तर आपल्याला माहीतच असेल की ते जीवाच आहे. पण आता इथे गेल्यावरती सुद्धा तिला तिची आई विचारते की अगं अशी कशी काय आलीस तू, तुला माझी आठवण येत होती का आणि अचानकच आलीस आणि मला भेटावंसं वाटलं का? मला पण खूप खुशी खुशी झालेली आहे की तू आलेली आहेस. आरूसुद्धा घरामध्ये नाही आहे तर बरं झालं तू आलीस. असं बोलता बोलताच तिची नजर काव्याच्या बॅगवर जाते. आता पाहते तर काय की काव्या बॅग भरून कशी काय आलेली आहे. तर ती म्हणते काय झालं गं, काही प्रॉब्लेम झाला का? काव्या म्हणते नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, मी माझ्या घरामध्ये यायला पण विचारून किंवा सांगून आलं पाहिजे का? तर ती म्हणते घरी सांगून आली आहेस ना? तर ती म्हणते हो, मी पार्थला बोललेली आहे. पण आपली काव्या खोटं बोलत असते, ती पार्थला सुद्धा नसते बोललेली. त्यामुळे सीन क्रिएट झालेला असतो देशमुखांच्या घरामध्ये. पण आता आपली तिची आई सांगत असते की असं करायला नव्हतं हवं होतं, तू निदान मानिनी ताईंना तरी तू सांगायला हवं होतं, त्यांना खूप राग आला असेल. तर काव्या म्हणते की नाही, तू समजतेस तशी मानिनी ताई नाही आहेत, त्या खूप चिल आहेत आणि अजिबात रागवणार नाही, त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नकोस. आणि त्यानंतर ती म्हणते की अगं नंदिनीसुद्धा येणार होती, तिचा फोन आला होता, ती म्हटली मला तुझी खूप आठवण येते आणि मला तुला भेटायचं आहे, तर तिला पण घेऊन आली असतीस. तेवढ्यात काव्या म्हणते जर नंदिनी ताई आली तर जीवाची काळजी कोण घेईल? आता हे ऐकल्यावर तिच्या आईला मात्र शंका येते की काहीतरी बिनसलेलं आहे आणि त्याचमुळे काव्या घरी आलेली आहे. पण ती काय बोलणार ना. तेव्हा ती म्हणते की तू अशी का बोलतीयस? तर काव्या म्हणते काही नाही. आणि इकडे मात्र आपल्या मानिनीने पूर्ण घर डोक्यावर घेतलेलं असतं की या मुलीने सांगून तरी जायला हवं होतं, तिची आपल्याला काळजी वाटते म्हणून मी ओरडतीये. तेवढ्यात पार्थ म्हणतो की आई तू नको टेन्शन घेऊस, त्या व्यवस्थित असतील आणि त्या करतील कॉल, थांब जरा. तर ती म्हणते तू नेहमीप्रमाणेच आजसुद्धा तिची बाजू घेतलेली आहेस जिथे घ्यायला नको आहे. आता पुढच्या भागामध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहणार आहोत की आपला जीवा विचारतो पार्थला की तुला त्रास होत नाही का, तुला राग येत नाही का या सगळ्या गोष्टीमुळे? तेव्हा पार्थ उत्तर देतो की त्रास त्या लोकांचा होतो जे नकोसे असतात, ज्यांच्याबद्दल फिलिंग असते त्या लोकांचा त्रास नाही होत, वाईट वाटतं. आणि इकडे आपली मानिनी चिडून काव्याला म्हणत असते की तू येणार आहेस की नाही, की तिकडेच थांबणार आहेस? आता पाहूया उद्याच्या भागात. आता काव्या नेमकं मानिनीला काय उत्तर देणार आहे, ती घरी जाणार आहे की नाही, की तिलासुद्धा पार्थकडून डिवोर्स हवा आहे? आता हे पाहण्यासाठी ना चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करायचं. पण तुम्हाला माहीत आहे का तिने घर का सोडलेलं आहे? जेव्हा ती जीवाला चहा घेऊन जाते तेव्हा तिने हँडमॉल तुटलेलं पाहिलेलं असतं आणि तेच तिला सहन होत नाही. आता असेच छान छान भाग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.